O S news, प्रवास सत्याचा.
मुलींना एकच संदेश देईल, लढत राहा. खरं म्हणजे आई बापांना विश्वासात घेऊन लढत राहा. ते आपल्याला कधीच नाही म्हणत नाही. विश्वासात घेऊन लढत राहा आणि प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. यश मिळूनच जाईल तुम्हाला एक दिवस, शंभर टक्के. कुठं ना कुठं काही ना काही होतच.
मुला पक्षी मुलीला लय माया. आणि मुलगी म्हणजे आज माझी मुलगी आणि माझा मुलगा येतो आज. काय आहे, माझ्या मुलीची वय किती आहे, काय किती आहे, मला याच व्हायचं नाही, पण माझ्या मुलींना नाक जागेवर ठेवलं त्याचा अभिमान आहे मला आज. मला बाकीचा काचा अभिमान नाही, तो अभिमान आहे मला. याचा नाही अभिमान, मला त्याचा अभिमान आहे जास्त.
नऊ वर्ष खूप अ, मेहनत घेतली. पुन्हा मुंबई, दिल्ली खूप तिने मेहनत घेतली. तिला खूप वेळेस अपयश आले, परंतु तिने तरी मागे हटली नाही. ती तरी तिने यश प्राप्तच केलं.
मला आनंद येतो. सगळे मला फोन आले, सगळ्यांनी एकदम सगळ्या गावातून फोन आले, एकदम आनंद झाला म्हणजे.
शिर्डीची कन्या व श्री साईबाबा संस्थानचे सेवानिवृत्त कर्मचारी किसन पाराजी काटकर यांची कन्या कुमारी सोनाली किसन काटकर यांची महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल तिचे सर्व शिर्डीच्या पावन नगरीत आगमन होताच मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी शिर्डी शहरात धनगर समाजातील पहिल्याच मुलीने आपल्या कष्टाने व जिद्दीनं हे यश संपादन केल्याने तिचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी व पुष्पवृष्टी करत केक कापून तिचं औक्षण केलंय. यावेळी शिर्डीची कन्या पी एस आय झाली याचा सार्थ अभिमान शिर्डीकरांना असून मुला मुलींमध्ये भेदभाव न करता त्यांना त्यांच्या इच्छेनुसार शिक्षण घेऊ द्या, त्या नक्कीच आईवडिलांचं नाव उज्ज्वल करतील अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या.
खूप आनंद वाटतो. माझी भाची खूप वर्षापासून, आठ नऊ ते दहा वर्षापासून ती अभ्यास करते. पहिले तिने नाशिकपासून सुरुवात केली, मग दिल्लीला एक वर्ष दिल्लीला गेली, परत पुण्याला आली, परत म्हणजे पुण्याला तिचं शेवट, परत आता परत नाशिकला तिचं शेवट होणार. म्हणजे नाशिकपासून सुरुवात केली आणि नाशिकला शेवट. खूप खूप तिने आम्हा मेहनत केली आणि खूप खूप अभ्यास केला. तिच्यासारखे कष्ट म्हणजे तिच्याकडे बघून मुली म्हणायच्या डायरेक्ट जायचं नाही, युपीएससी ला जायचं नाही, एमपीएससी ला जायचं नाही, अशा मुली म्हणायच्या. आणि आता त्याच मुली म्हणत्या की आपण केलं तरी सगळं होतं, आपण करायचं. तिच्या या यशामागे तिच्या आईबापांची साथ आणि तिचा भाऊ पण तिच्या मागे खंबीरपणे उभा होता.
आमचं असं म्हणणं आहे का शिर्डी साईबाबाच्या आपण पावन भूमीत राहतो आहे आणि राजा वीरभद्राच्या याच्यात तर आमची मुलगी, आमची पुतणी ती पी एस I झाली, याच्यात खूप मोठा म्हणजे सर्व जनतेला आनंद आहे. आणि असेच प्रत्येकांच्या मुलींनी असं समाजाच्या मुलींनी हे करावं.
बंधू किसन पाराजी काटकर व माझी पुतणी सोनाली किसन काटकर ही राहता तालुक्यात आपल्या धनगर समाजामध्ये पहिलीच पी एस आय झाल्याबद्दल तिच्या भावी कार्यास तिच्या हातून शासनाचं चांगलं कार्य घडो अशीच माझी इच्छा आहे. व तिने भरपूर मेहनत घेतली, त्याबद्दल माझे व धनगर समाजाच्या वतीने मी खूप खूप आभारी आहे.
नमस्कार. सोनाली किसन काटकर आमची मोठी बहीण आज या ठिकाणी पी एस आय झालेली आहे. गेले अनेक वर्ष यश कुठंतरी हुलकावणी देत होतं, पण ही शेवटी तिने अं, हिंमत न हरता अथक परिश्रम करत यशाला गवसणी घातलेली आहे आणि वेळोवेळी तिचे मार्गदर्शन आम्हाला लाभलेले आहे आणि इथून पुढे ला लाभत राहील हेच अं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि भावी वाटचालीसाठी साईबाबाचरणी, वीरभद्रचरणी प्रार्थना करतो.
आज माझी बहीण सोनी का सोनाली काटकर आज पी एस आय झालेली आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो. कारण ज्या लोकांना वाटत होतं ती नाही करू शकत, पण तिने करून दाखवलं आणि तिने केलंय ते, त्यामुळं मला खूप अभिमान वाटतोय. आणि आमच्या धनगर समाजामध्ये पहिली मुलगी पी एस आय झाली, त्याच्यामुळे मला खूप अभिमान वाट वाटतोय आणि मी तिच्याकडून प्रेरणा घेऊन मी देखील काहीतरी करून दाखवल अशी अपेक्षा. Thank you.
खूप आनंद वाटतो की आमची आत्या पहिल्यांदा, म्हणजे आमच्या काटकर कुटुंबातील पहिल्यांदा पी एस आय झाल्या, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
तर या आता यशापर्यंत जाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला, मात्र कधी जिद्द सोडली नाही. अनेकदा अपयश नशिबी आलं, मात्र प्रयत्न सुरू ठेवले आणि शेवटी यश मिळाले, असं P S I Sonali Katkar हिने स्पष्ट केलंय. या माझ्या यशात आई वडील आणि भावाचे मोठे योगदान असून त्यांनी मला कधीच निराश न करता शिक्षणासाठी नेहमी प्रोत्साहन दिलं असल्याचं सांगितलंय.
छान वाटलं मला, माझ्या यशात सगळेजण सहभागी झालात तुम्ही, छान वाटलं मला खूप. दुःख तशी ही वाट म्हणजे कुठल्याही स्पर्धा परीक्षे परीक्षेचा विद्यार्थी असो त्याच्यासाठी ही वाट सोपी नसती. आणि त्यातल्या त्यात माझा प्रवास हा युपीएससी पासून सुरू झाला, ते एमपीएससीतल्या पी एस आय पदापर्यंत होता. तर त्यात मी सुरुवातीला युपीएससी केली, एक तीन चार अटेम्प्ट दिले, पण नंतर कोरोना आला, मग कोरोना नंतर मी एमपीएससी कडे शिफ्ट झाले आणि त्यातल्या त्यात माझी दोन हजार बावीस ची पीएसआय ची प्रिलिम्स निघाली. मग मी त्याच वेळेस ठरवलं की आता इथं कुठेतरी आपल्याला काहीतरी घेतलं पाहिजे आता हातात. मग त्यावेळेस मी फुल फोकस पीएसआय वरतीच केला आणि म्हणजे आमची दोन वर्ष, ही दोन हजार बावीस ची परीक्षा आहे, दोन हजार चोवीस मध्ये मला आता हे पद भेटतंय. आमची प्रोसेस म्हणजे आमचा मेन्सचा मेन्सच आमची एक वर्षाने झाली. ही प्रोसेस खूप लेंदी होती. माझं ग्राउंडच सात महिने, सात आठ महिने ग्राउंड चाललं होतं. त्यानंतर इंटरव्ह्यू झाले आणि काल कुठेतरी रिझल्ट लागला आणि आम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झाला, सगळ्यांना आनंद झाला, पाहुणे रावळे सगळ्यांना आनंद झाला. सगळ्यांचे खूप खूप आभार. त्यातल्या त्यात माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी म्हणजे मला फायनान्शियली खूप इंडिपेंडंट केलं त्यांनी. माझ्या वडिलांचं एटीएम माझ्याकडे होतं सगळ्यात महत्वाचं. आणि म्हणजे माझ्या आईचा पण म्हणजे मी जर कधी म्हटले की नाही आता माझ्याच्याने नाही होत, तर ती म्हणायची नाही तू येडी आहे का, लग्न लग्न करून काय करायचंय तुला. म्हणजे तिने ऑलरेडी तीन तीन पोरींचे लग्न झालेले, तिच्या दोन पोरींचे एक मुलाचं. तिला असं झालं की लग्न करून काय नसतं, म्हणजे तू काहीतरी वेगळं कर, असं ती मला काय म्हणायची. म्हणजे कुठेतरी मी जेव्हा निगेटिव्ह व्हायचे ना तर मी यांना फोन करायचे, हे काय करताय ते बघायचे, यांचं काहीतरी कामच चालू असायचं. मग त्याच्यातून मला असं थोडं म्हणजे इन्स्पिरेशन कायम भेटत गेलं आणि मला कधी वाटलं नाही की असं थांबावं म्हणून, काहीतरी आपण करूच हे मला माहित होतं आणि त्याचंच आज फळ हे खरं माझं नाहीये, हे त्यांचं फळ आहे. मुलींना एकच संदेश देईल, लढत राहा खरं, म्हणजे आई बापांना विश्वासात घेऊन लढत राहा, ते आपल्याला कधीच नाही म्हणत नाही. विश्वासात घेऊन लढत राहा आणि प्रामाणिकपणे कष्ट करत राहा, यश मिळूनच जाईल तुम्हाला एक दिवस, शंभर टक्के. कुठं ना कुठं काही ना काही होतच. सगळ्यांनी माझ्यासाठी भरभरून प्रेम दिलं, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. काल परवापासून माझे फोन बंद नाहीये, मला लिटरली मेसेज फोन खूप खूप म्हणजे मी सर्वांना अटेंड केलं. जरी नाही मला हे झालं तर मी नंतर कॉल करून अटेंड केलं सगळ्यांना आणि सर्वांनी मला खूप खूप चांगल्या शुभेच्छा दिल्या आहे, चांगलं काम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. आणि मी नक्कीच या समाजात, समाजात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात चांगलं काम करून चांगलं नाव अजून पुढं चांगलं जेवढं माझ्या हाताने घडता येईल तेवढं मी करेल. माझेच अं, म्हणजे शिर्डी म्हणजे माझं कुटुंबच आहे, मी जन्माला आली तिथं म्हणजे, तर मला आनंद होईल की मी माझ्याच कुटुंबाची सेवा करतेय असा आनंद होईल. आणि कोण वाईट मार्गाला जात असेल तर त्याला सांगल, समजावून सांगल की हा मार्ग नाहीये चांगला, आणि कायदा सुव्यवस्था नीट पाळल शासनाचा.
या प्रसंगी भाऊ संदीप काटकर यांनी आपल्या लाडक्या बहिणीला उचलून कुटुंबाचे आणि समाजाचा अभिमान वाढवला असं सांगत आनंद व्यक्त केलाय. तर आई वडिलांनी आपल्या लेकीबद्दल सांगितले की.
म्हणजे काय आता चांगलं झालं मुले आमच्या समाजात पी एस I आम्हाला सगळ्याच आनंद आहे, कारण आमच्या समाजात नव्हतंच कोणी. तरांची सुद्धा मुले असो, लहान लहान मुलं, ही आपली प्रामाणिक इच्छा आहे. सगळ्यांनी असंच शिक्षण करावं हे व्हावं, हे. तर मी देवावर विश्वास आहे, पण तिच्या कष्टात सुद्धा यश आलेले आहे. तिने लय कष्ट घेतले. तरुण पिढी ना लहानपणी अभ्यास करावा चांगलं, म्हणजे मुलीप्रमाणे पुढे व्हावं, अशी आपली प्रामाणिक इच्छा आहे. हम्म.
झाला माझा समज म्हणजे लहान असल्यामुळे ती मला म्हणत होती, मला लहान मुलगी नको म्हणून मला मुलगा म्हणत जात आहे. तर माझी आज इच्छा पूर्ण झाली. तीन मुली एक मुलगा आहे. शेवट माझी लहान मुलगी होती, तिच्याकरता भरपूर भरपूर कष्ट केले, भरपूर यश भेटलं. एवढीच आमची विनंती होती.
मुलगी एकच आहे काय
मुला पक्षी मुलीला लय माया. मुलगी म्हणजे आज माझी मुलगी आणि माझा मुलगा आहे तो आज. काय आहे, माझ्या मुलीची वय किती आहे, काय किती आहे, मला याचं व्हायचं नाही, पण माझ्या मुलींना नाक जागेवर ठेवलं त्याचा अभिमान आहे मला आज.
वर्षाची बरं पोरी
मला बाकीचा काचा अभिमान नाही, तो अभिमान आहे मला. याचा नाही अभिमान, मला त्याचा अभिमान आहे जास्त. जनावर शेळ्या बकरं वाळता हे करता तीस वर्ष तीस वर्ष त्यांच्या करता आम्ही काय काय केलं नाही नाही केलं.
केली
बाबांना ड्युटी केली म्या, जनावर ढोरं वळले, माझ्या मुलीचं मुलांचं शिक्षण केलं म्या. मी म्हणलं नाही की मी पाऊस आहे का पाणी आहे, काहीच नाही केलं.
चांगलं झालं आपलं.
माझ्या कष्टाला फळ भेटलं.
बाबाच्या सुद्धा चांगलं आपलं झालं एकदम.
साईबाबा आणि वीरभद्रच्या कृपेने पी एस I झाली, त्याबद्दल आम्हाला सर्वांना खूप आनंद झालेला आहे.
आणि <clears throat> तिच्या हातून म्हणजे सर्व म्हणजे आमच्या धनगर समाजाच्या मुलं मुलींचं शिक्षण हे ते म्हणजे तिच्या मार्गदर्शन हे चांगलं व्हावं ही अशी बाबाच्या प्रार्थना करतो. तिने आठ नऊ वर्ष खूप अ, मेहनत घेतली. पुणा, मुंबई, दिल्ली खूप तिने मेहनत घेतली. तिला खूप वेळेस अपयश आले, परंतु तिने तरी मागे हटली नाही ती, तरी तिने यश प्राप्तच केलं.
आज आमची सोनाली पी एस आय म्हणून नियुक्ती झाली तिचीवाली, याचा आम्हाला काटकर कुटुंबियांना सार्थ अभिमान आहे. आमचे बंधू किसन काटकर यांनी श्री साईबाबा सेवेमध्ये तीस पस्तीस वर्षाची आपली प्रामाणिक सेवा साईबाबाच्या दरबारात केली. कुठलाही त्यांच्या सेवेमध्ये गालबोट नाही, काय नाही, प्रामाणिक सेवा केली साईबाबांनी. साईबाबांनी त्या सोनालीच्या रूपाने त्यांचं कष्टाचं फळ आज त्यांच्या पदरात टाकलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सोनालीच्या यशामागं सोनालीचं खरं तर जिद्द आणि चिकाटी मेहनत याचा फार सिंहाचा वाटा आहे. अनेक वेळेला सोनालीला अपयश आले असेल, परंतु ती अपयशाला खचली नाही, प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि यशाला अपयशाला शेवटी यश म्हणून यावं लागलं, हे तिचं श्रेय. तिच्या पाठीमागं तिचा बंधू संदीप हा देखील आईवडिलाप्रमाणे खंबीरपणे उभा राहिला आणि तिला पुण्याला कॉलेजला घेऊन जाणं असेल, परीक्षा जाणं असेल, या सगळं भार संदीपने प्रामाणिकपणे करून त्याचं सेवेतील शासकीय सेवेतील स्वप्न आपल्या बहिणीच्या रूपाने त्याने पूर्ण केलं. त्याचा देखील या ठिकाणी मला सार्थ अभिमान वाटतंय. पुन्हा एकदा अशीच सोनालीची साईबाबाच्या नगरीत जन्म असल्यामुळे तिची सेवा वृत्ती आहे, तिच्या तिच्या या सेवेतून ती पार आयुक्तापर्यंत तिची बढती होत जावो अशी तिला मी साईबाबाच्या प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.